जनसन्मानाने होई प्रगती ही अटल, वादा आपला पक्का, लाभ आणि बळ. लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील. ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम
उदय युवा पर्वाचा वारसा समाज कार्याचा. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री संतोष फकीरा सरोदे, तसेच प्रभाग क्रमांक 8 अ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री प्रवीणदादा तानाजी हरपळे व प्रभाग क्रमांक 8 ब चे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौ पल्लवीताई शरद हरपळे यांची निशाणी आहे घड्याळ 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 घड्याळ. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त अजितदादांच्या उमेदवारांनाच, म्हणजेच श्री प्रवीणदादा तानाजी हरपळे आणि सौ पल्लवीताई शरद हरपळे याच उमेदवारांना. खूप झाल्या समस्या, खूप सोसला त्रास, आता फक्त प्रभाग क्रमांक 8चा सर्वांगीण विकास. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, प्रभाग क्रमांक 8 अ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री प्रवीणदादा तानाजी हरपळे व प्रभाग क्रमांक 8 ब चे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौ पल्लवीताई शरद हरपळे यांची निशाणी आहे घड्याळ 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 घड्याळ. ताई माई अक्का, लक्षात ठेवा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निशाणी घड्याळ घड्याळ घड्याळ.
विश्वासात थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय.
मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रभागाच्या विकासासाठी नगर परिषद महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा नगर परिषदेच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात.
म्हणून ज्यांना समाजसेवेची जाणीव आहे, शहराच्या विकासाची तळमळ आहे, अशाच उमेदवारांना आपलं अमूल्य मत द्या. आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही, जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही. मतदार बंधू आणि भगिनींनो, लाडक्या बहिणींचा विश्वास अजितदादाच खास. फुरसुंगी उरुळी देवाची शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री संतोष फकीरा सरोदे, तसेच प्रभाग क्रमांक 8 अ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री प्रवीणदादा तानाजी हरपळे व प्रभाग क्रमांक 8 ब चे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौ पल्लवीताई शरद हरपळे यांच्या घड्याळ या निशाणी समोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक 2 डिसेंबर 2025, वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. संधी तरुण नेतृत्वाला, आपल्या प्रभागाच्या विकासाला.
हे आर कोणे पार कोणे, पक्का आधार कोणे, हे दम दम दमदार कोणे, अरे आपलं सरकार कोणे. जुना काळ बदललाय आता वेळ बघा, बघा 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 घड्याळाचा खेळ बघा. जोशी धगधगता अंगात रग रगता, ऐकणार नाही कुणाता. शब्दाचा ठाम कोणे, रक्ताचा घाम कोणे, आहा केला हाक कोणे, हे धाकाला धाक कोणे.
हृदय युवा पर्वाचा वारसा समाज कार्याचा. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री संतोष फकीरा सरोदे, तसेच प्रभाग क्रमांक 8 अ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री प्रवीणदादा तानाजी हरपळे व प्रभाग क्रमांक 8 ब चे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौ पल्लवीताई शरद हरपळे यांची निशाणी आहे घड्याळ, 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 घड्याळ. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त अजितदादांच्या उमेदवारांनाच, म्हणजेच श्री प्रवीणदादा तानाजी हरपळे आणि सौ पल्लवीताई शरद हरपळे याच उमेदवारांना.
खूप झाल्या समस्या, खूप सोसला त्रास, आता फक्त प्रभाग क्रमांक 8चा सर्वांगीण विकास. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, प्रभाग क्रमांक 8 अ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री प्रवीणदादा तानाजी हरपळे व प्रभाग क्रमांक 8 ब चे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौ पल्लवीताई शरद हरपळे यांची निशाणी आहे घड्याळ, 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 घड्याळ. ताई माई अक्का, लक्षात ठेवा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निशाणी घड्याळ, घड्याळ, घड्याळ.
विश्वासात थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय.
मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रभागाच्या विकासासाठी नगर परिषद महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा नगर परिषदेच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात. म्हणून ज्यांना समाजसेवेची जाणीव आहे, शहराच्या विकासाची तळमळ आहे, अशाच उमेदवारांना आपलं अमूल्य मत द्या. आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही, जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही. मतदार बंधू आणि भगिनींनो, लाडक्या बहिणींचा विश्वास अजितदादाच खास. फुरसुंगी उरुळी देवाची शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री संतोष फकीरा सरोदे तसेच प्रभाग क्रमांक 8 अ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री प्रवीणदादा तानाजी हरपळे व प्रभाग क्रमांक 8 ब चे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौ पल्लवीताई शरद हरपळे यांच्या घड्याळ या निशाणी समोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक 2 डिसेंबर 2025, वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. संधी तरुण नेतृत्वाला, आपल्या प्रभागाच्या विकासाला.
हे आर कोणे पार कोणे, पक्का आधार कोणे, हे दम दम दमदार कोणे, अरे आपलं सरकार कोणे. जुना काळ बदललाय आता वेळ बघा, बघ बघ बघा बघा घड्याळाचा खेळ बघा. जोश धगधगता अंगात रगरगता, ऐकणार नाही कुणाता. शब्दाचा ठाम कोणे, रक्ताचा घाम कोणे, आहा केला हाक कोणे, हे धाकाला धाक कोणे.